आपलं अजरामर असं स्थान निर्माण केलं, एक आश्वासक नजर म्हणून आपण ज्यांना पाहिलं, असे सन्माननीय कुंदन भोळे साहेब प्रशासक यांची भूमिका निश्चितच या ठिकाणी गौरवास्पद झालेली आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. सन्माननीय कुंदन भोळे साहेब यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी यथोचित मार्गदर्शन करावं.
पांडुरंगाच्या नगरीमध्ये मी आपल्या बँकेच्या कुटुंबातील सर्व सदस्य, बंधू भगिनी यांचं या आपल्या वेलफेअर ट्रस्ट आणि आपला जो वार्षिक स्नेहसंमेलन एकत्र येण्याचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. या ठिकाणी बोलताना माझ्यापूर्वी जे वक्ते बोलले, आदरणीय परिचारक साहेब आणि आपल्या बँकेचे CEO Shinde साहेब, परिचारक साहेबांनी त्यांचा अनुभव बँकिंगमधला असेल, जिल्हा बँकेचा असेल, त्या आधारे बँकिंग कशा प्रकारे चालते हे तुम्हाला सांगितलं. आणि ते काय आता नवीन विषय आपल्यासाठी राहिलेला नाही. 2019 पासून बँकिंग कसं करायचं, व्यवसाय कसा वाढवायचा, बँकेला पुढे कसं न्यायचं हे आपण सर्व व्यवस्थितरित्या करतोय. त्याचाच परिणाम आहे की आपण हे पाचवं सहावं वर्ष या ठिकाणी एकत्र येतोय, बरोबर आहे का? आपण सगळ्यांनी जर काम केलं नसतं तर या ठिकाणी परत आपल्याला ही संधी कदाचित पांडुरंगाने दिली नसती. या ठिकाणी दोन वेगळ्या मुद्द्यांवर बोलणार आहे. ट्रस्ट म्हणून बोलणं अपेक्षित आहे. या ठिकाणी ट्रस्टचाच आपला हा प्रमुख कार्यक्रम जो आहे, ऑर्गनायझिंग त्याचा आयोजक आहे, ते आपली ट्रस्ट आहे, कर्मचारी वेलफेअर ट्रस्ट. या ठिकाणी मी देशपांडे साहेबांनी मंजूर केली का? कोणाला ते विषय मांडले जात का? बरं. या ठिकाणी आमची जी ट्रस्टची जी संचालक मंडळाची जी सभा झाली त्यात काही आम्ही निर्णय, धोरणात्मक निर्णय घ्यायचा विचार केला आहे, तो मी तुमच्या सगळ्यांसमोर या ठिकाणी मांडतो आणि कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा निर्णय आहेत ते असं मला वाटतं. पहिला निर्णय की आपण ट्रस्टच्या माध्यमातून वर्गणी गोळा करतोय, कर्मचाऱ्यांकडनं वर्गणी गोळा करतोय, बँकेच्या माध्यमातून बँक त्याचं कॉन्ट्रीब्युशन देते, त्याचा निधी आपल्याकडे जमा होतोय. त्या निधीतनं आता कर्मचारी संख्याही दिवसेंदिवस कमी होते, कर्मचारी सेवानिवृत्त व्हायचं प्रमाण आहे. त्यामुळे जे आपण ट्रस्टच्या माध्यमातून मदतीच्या स्वरूपामध्ये आतापर्यंत देत आलोय ती रक्कम थोडी कमी आहे असं माझं वैयक्तिक मत होतं आणि विषय मी मांडला.
तर मी असं मांडतो आपल्या समोर की जे कर्मचारी किंवा जे ट्रस्टचे सभासद रिटायर होतात किंवा आजच्या या ट्रस्टमध्ये जर आपण या सभेमध्ये जर आपण ठराव केला तर आजपासून पुढे जे रिटायर होतील त्यांना रिटायरमेंटच्या वेळेस निवृत्ती भेट म्हणून 11,000 ट्रस्टमार्फे देण्यात यावे. म्हणजे आतापर्यंत वर्गणी गोळा केली आहे ती ट्रस्ट मार्फत, ट्रस्टचाच विषय आहे. दुसरा, आपण आपल्या कुटुंबामधून जाणारी आपली लेक आहे, त्या लेकीसाठी आपण माहेरचा आहेर देत होतो, तो देत होतो 11,000 रुपये. त्याऐवजी तोही कमी वाटतो, तो थोडा 21,000 करावा. म्हणजे ज्या आपल्या लेकी बाहेर जात आहेत त्यांना 21,000 माहेरचा आहे. ज्या लेकी आपल्याकडे सुना म्हणून येतात आपल्या कुटुंबामध्ये त्यांना आपण नव्या घरात स्वागत म्हणून 5,000 रुपये देत होतो, त्याच्याऐवजी 11,000 रुपये द्यावे. जे कर्मचारी आपल्या सेवेमध्ये असताना त्यांचा दुर्दैवी मृत्यू होतो, कुठल्याही कारणाने असेल, तरी त्या आपल्या कर्मचारी बंधू किंवा भगिनीच्या कुटुंबाला म्हणजे वारसांना आपण 25,000 रुपये देत होतो, त्याच्याऐवजी 50,000 द्यावे. म्हणजे जरा एक सबस्टॅन्शियल मदतीची रक्कम असेल किंवा स्वागताची रक्कम असेल, एक या ठिकाणी आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून आपल्या सभासदांना, कर्मचाऱ्यांना, त्यांच्या कुटुंबियांना या ठिकाणी मिळू शकेल. यामध्ये बँक वर्गणीच्या स्वरूपामध्ये आपण 25 रुपये बँक प्रति कर्मचारी देत होते आणि 50 रुपये, बरोबर ना, 50 रुपये कर्मचाऱ्यांचे घेत होते. हां हां, तर त्याच्याऐवजी आता बँकचं 50 रुपये कॉन्ट्रीब्युशन करावं. आणि एक असा विषय आला होता की सर्वच कर्मचाऱ्यांना एकाच रेषेत न मागता क्लर्क लेव्हलपर्यंत जे आहे, म्हणजे शिपाई क्लर्क त्या लेव्हलपर्यंत 50 रुपये वर्गणी आणि क्लर्कच्या वर जे आहे त्यांना 100 रुपये वर्गणी. तर रिटायरमेंट पण मोठ्या प्रमाणात होणारच आहे आणि ते आलेले पैसे परत कर्मचाऱ्यांमध्ये जातील. या आरोग्य शिबिर असं कर्मचाऱ्यांचं तपासणी प्रत्येक तालुक्याने आयोजित करावी ट्रस्टच्या माध्यमातून. म्हणजे मला वैयक्तिक डॉक्टरांनी सल्ला दिला की दर 6 महिन्याला वर्षभराला तुम्ही तपासणी करत चला, तर मला वाटत नाही आपल्याकडे कोणीतरी काही झाल्याशिवाय डॉक्टरकडे जात असेल. आपण ती काळजी घेतली पाहिजे. तालुका स्तरावर आपण त्या त्या तालुक्याने कर्मचाऱ्यांसाठी ज्या बेसिक टेस्ट आहे त्या टेस्टचं आरोग्य तपासणी शिबिर आपण आपल्या ट्रस्टच्या माध्यमातून करावं आणि इतर त्यांच्या वैयक्तिक याच्यासाठी व्याख्यानमाला वगैरे असं आयोजित करावं. म्हणजे मी ट्रस्टला याबाबत विषय मांडतो.
ट्रस्टचा विषय इथे सभा आपली झाली, कोणाला यामध्ये शंका नसतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता आता किंवा नंतर सुद्धा. दुसरा विषय आहे बँकेच्या बाबतीमध्ये आणि कर्मचाऱ्यांच्या बाबतीत. बँकेचे कर्मचारी, ट्रस्टच्या सभासदांचा विषय झाला. आपल्याला सगळ्यांना बँकेबद्दल, बँकेच्या प्रगतीबद्दल, आर्थिक आपले जे काय फिगर्स आहेत त्याबद्दल सगळ्यांना माहिती असेल. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली त्यावेळेची परिस्थिती आणि आताची परिस्थिती कशा प्रकारे आपण हळूहळू एका एका स्पीडने सर्व मेहनत करून एका ठिकाणी जायचा प्रयत्न करतोय. म्हणजे खरंच ही खरंच कौतुकाची बाब आहे. सर्व कर्मचाऱ्यांची मेहनत, तुम्ही घेतलेले कष्ट, तुमच्याकडे असलेले वेगवेगळे स्किल्स आहेत, म्हणजे त्या भागाची परिसराची जाण असेल, माणसांची जाण असेल, व्यवसायाची जाण असेल, या सगळ्यांमुळे हे शक्य झालेलं आहे. म्हणजे 1800-1900 कोटी खाली गेलेले आपले डिपॉझिट आपण मागच्या वर्षी जवळजवळ 5300 5275 कोटीपर्यंत आला. CRAR आपला जो निगेटिव्हमध्ये गेला होता तो आपण 13-13.5% आला. जे आर्थिक निकष RBI NABARD बघतं त्या बाबतीत मी बोलतोय. NPA 46%वरनं आपण 22% ग्रॉस NPA आलो. नेट NPA 23-24% होता, तो आज आपला 7%वर आला. बऱ्याच गोष्टी आपण हळूहळू सुधरवत पुढे आलेलो आहोत. मी बऱ्याच मिटिंग्समध्ये, तालुक्याच्या मिटिंगमध्ये सुद्धा हा विषय मांडला आणि भूमिका काय असली पाहिजे आपली कर्मचाऱ्यांची, प्रशासनाची, आपण सगळे एकच आहोत. म्हणजे प्रशासन स्तरावर मी तुमच्याचपैकी काही अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे चर्चा करून, सल्ला घेऊन त्या ठिकाणी धोरण आम्ही तयार करत असतो, एक विजन तयार करत असतो आणि तेच तुमच्यापर्यंत पोहोचवायचा वेगवेगळ्या माध्यमातून सर्क्युलर्स असतील, मिटिंग्स असतील, पोहोचवायचा प्रयत्न करत असतो. पण आज जी संधी आपल्याला या ठिकाणी आहे, बहुतांशी सगळे नाहीत परंतु बहुतांशी बँकेबद्दल आत्मीयता असलेले, कामाबद्दल आत्मीयता असलेले कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यासमोर हा विषय मी परत एकदा मांडतो. बँकेला दरवर्षी आपल्याला निकष पार पाडावे लागतात. म्हणजे आपलं आयुष्य जसं आहे तसं बँकेचं आयुष्य माझ्या मते फक्त एक वर्षाचं आहे. आर्थिक आयुष्य 1 एप्रिल ते 31 मार्च हे आपलं आर्थिक आयुष्य आहे. ह्या एका आर्थिक वर्षामध्ये आपण काय केलं, आपली आर्थिक परिस्थिती आपण कशी जोपासली याच्यावर आपलं आयुष्य अवलंबून आहे. त्या आर्थिक वर्षामध्ये जर काही गडबड झाली तर पुढच्या आर्थिक वर्षामध्ये नाबार्ड, RBI दांडुका घेऊन बसलेलाच आहे तुमच्या डोक्यावर मारायला, तुमच्यावर ॲक्शन घ्यायला. त्या आर्थिक वर्षामध्येच्या तपासणीमध्ये, ऑडिटमध्ये, नाबार्डच्या तपासणीमध्ये, RBIच्या तपासणीमध्ये, MSC बँकेच्या तपासणीमध्ये त्या आर्थिक वर्षात तुम्ही काय काय केलं, चांगलं वाईट, ते सगळं त्या ठिकाणी समोर येत असतं.
त्याचप्रमाणे हे आर्थिक वर्ष जे आहे आपलं, हे आर्थिक वर्ष आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. का महत्त्वाचं आहे? मार्च 26 हा आपल्यासाठी का महत्त्वाचा आहे हे तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. मार्च.